तो हाणून पाडा, अरे प्रसंग ताडा, तो हाणून पाडा, अन जुपा एकीचा गाडा रे. जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे, जळतोय मराठवाडा. कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळुनी घाम, हो कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळुनी घाम. गावाचा वैरी ठरला, गावाचा वैरी ठरला, मुखी होते म्हणून जय भीम, मुखी होते म्हणून जय भीम. अडराणी त्यास गाठून दोरीन जाम बांधून, अडराणी त्यास गाठून दोरीन जाम बांधून, आधी हात पाय तोडले, आधी हात पाय तोडले, अग्नीत दिला फेकून, अग्नीत दिला फेकून. तो पेटे धडधडा भीमरायाचा बछडा, तो पेटे धडधडा भीमरायाचा बछडा, त्या जातीयतेच्या माडा रे. जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे. आम्ही पुण्या मुंबईची लोक, बस पोकळ आमचा झोक, आम्ही पुण्या मुंबईची लोक, बस पोकळ आमचा झोक. जय भीम जय भीम म्हणतो, जय भीम जय भीम म्हणतो, गांडूच जीवन जगतो, गांडूच जीवन जगतो. यारे सारे एक वारे, अन जुपा एकीचा गाडा रे. जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे. धन्यवाद.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आंबेडकर माता रमाई, माता भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. आज भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं या ठिकाणी आपण शहीद दिनाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्या शहीद दिनाचं औचित्य असं की आपणास माहीत असेल की सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर या दिवशी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये डॉक्टर मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याचा एकमुखाने बहुमताने ठराव पास करण्यात आला होता. आणि जसा इकडे ठराव पास झाला तसाच संपूर्ण मराठवाड्यामध्ये दलित वस्तींवर अनेक असे हल्ले झालेत, घरांची जाळपोळ झाले, अनेक अन्याय अत्याचार त्या दिवसापासून या मराठवाड्यामध्ये झाले. संपूर्ण मराठवाडा पेटला आणि त्याचा निषेध म्हणून, अत्याचाराचा निषेध म्हणून चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्याहत्तर रोजी नागपुरात नागपुरामध्ये एक विशाल असा मोर्चा निघाला. तो विशाल मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर या ठिकाणी कार्यालयावर निघाला. शांततेच्या मार्गाने हा मोर्चा निघाला आणि मोर्चा निघाल्यानंतर त्या जिल्हाधिकाऱ्याला निवेदन वगैरे दिल्यानंतर शांततेच्या मार्गानेच आपला हा मोर्चा परतत असतानाच इंदोरा येथील दहा नंबरचा पूल जो आहे त्या ठिकाणी पोलिसांनी या अमानुष असा गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये पाच भीम सैनिक पहिल्यांदा त्या ठिकाणी शहीद झाले. तो दिवस होता चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्याहत्तर आणि त्या दिवसापासून हा शहीद नामांतर लढ्यामधील सर्व भीम सैनिक जे आहेत हा शहीद दिवस पाळण्यात येतो, दरवर्षी तो साजरा करण्यात येतो. एवढंच नाही तर दुसऱ्या वर्षी जो सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशीला जो पुन्हा त्या नागपुरामध्ये मोर्चा निघाला त्याही ठिकाणी त्याही वेळेस चार भीम सैनिक त्याही वेळेस पोलिसांनी अमानुष असा गोळीबार केला आणि त्याही ठिकाणी चार असे भीम सैनिक शहीद झाले. या नामांतर लढ्यामध्ये नागपूर या शहराचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसं नाही तर मराठवाड्यातील पोचीराम कांबळे, जनार्दन जनार्दन मोवाळे, सुहासिनी बनसोड आणि आपला अविनाश डोंगरे हा जो आहे अगदी अकरा वर्षाचा मुलगा, कोवळा मुलगा, हा चार नो चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्याहत्तर या दिवशी पोलिसांच्या गोळीबारात शहीद झालात. तर त्या सर्व ज्ञात अज्ञात भीम सैनिकांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. आणि त्या सं जो सोळा वर्षापर्यंत असा आपला हा लढा चालला, त्या सोळा वर्षाच्या लढ्यामध्ये एकूण शहीद जे इतिहासाने नोंद केलेले सैनिक आहेत ते शहीद भीम सैनिक जवळपास सत्तावीस भीम सैनिक शहीद झाले. त्यांच्या या बलिदानातून आपल्या या मराठवाडा विद्यापीठाला नामांतर नाव मिळालं. हा नामांतराचा लढा म्हणजे भीम सैनिकांच्या ज्या शहीदातून एक लिहिलेला सुवर्ण अक्षरातील लिहिलेला हा जाज्वल्य इतिहास आहे. तर त्या त्या शहीदांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. तर पुन्हा एकदा त्या सर्व शहीद भीम सैनिकांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, जिल्ह्याचे संघटक आदरणीय राजेंद्र भटकर सर, आमचे पर्यटन सचिव आदरणीय नयन भाऊ मुंडे, संरक्षण सचिव आदरणीय मदनजी खंडारे, सुरेश दहाट सर, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखे शाखेच्या सर्व अध्यक्षा, त्याचप्रमाणे महिला शाखेच्या सर्व युनिट, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या कोषाध्यक्ष आदरणीय मालतीताई मालतीताई मेश्राम त्याच आणि उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जय भीम. आणि सर्वप्रथम आज आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्याकरता मी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय सांबारे सर, त्याचप्रमाणे बडनेरा शाखेच्या महिला अध्यक्षा संगीताताई बागडे, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या संरक्षण जिल्ह्याच्या संरक्षण सचिव राजकन्याताई राऊत व मा मालतीताई मेश्राम यांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करावं.
सात एक परेड विश्राम परेड सात.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. तथागत भगवान गौतम बुद्ध के जय. तथागत भगवान गौतम बुद्ध के जय. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा धम्म ध्वजाचा धम्म ध्वजाचा शहीद भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. शहीद भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. शहीद भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. वृक्ष
दो.
त्रिशरण पंचशील झाल्यानंतर या ठिकाणी समता सैनिक दलाची मध्ये तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अशोकनगर दोन दोनच्या रांगेत यायचं, आपल्या सध्या घोषणा घोषणा पण आपल्याला द्यायचे आहेत. सर्वात प्रथम आपले जे कमांडर आहे भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय प्रकाश बोरकर सर, नयन मुंडे सर हे समोर राहते, ते युनिट राहील. त्यांच्या मागे पुरुषांचं समता सैनिक दलाचं युनिट राहील आणि उर्वरित जे तीन सैनिक आहेत भारतीय बौद्ध महासभा रांगेत पुतळ्यापर्यंत मार्च करायचं आहे. सलामी कशी द्यायची माहिती आहे तुम्हाला. तीन वेळा जय भीम, जय भीम, जय भीम.
वृक्ष दो.
त्यानंतर आपल्याला सामूहिकमध्ये त्रिशरण पंचशील करायचं आहे. जे समता सैनिक दलाचे.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सब्बपापस्सकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्तपरियोदपनं एतं बुद्धानुशासनं। साधु साधु साधु।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर।
जय भीम, जय भीम, जय भीम।
शहीद भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक प्रतिभा ताडे
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक शरद पाटोळे
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक जनार्दन मोवाळे
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक सुहासिनी बनसोड
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक दिलीप रामटेके शहीद भीम सैनिक गोविंदराव बुरे बुरेवार
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम सैनिक नारायण गायकवाड
अमर रहे, अमर रहे।
शहीद भीम रोशन बोरकर.
जय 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 जय.
जमलं काय?
हा, एक एक जा, दर्शन घ्या आणि चला पुढे. एक एक चला.
एक एक जण या.
हा, फोटो निघून राहिले, फोटो फोटो शूटिंग. अरे ये, हात जोडा हात. ओके.
शहीद भीमसेने अमर रहे, अमर रहे. शहीद भीमसेने अमर रहे, अमर रहे. शहीद भीमसेने कोचीराम कांबळे अमर रहे, अमर रहे. शहीद भीमसेने जनार्दन मोवाळे अमर रहे, अमर रहे. शहीद भीमसेने गौतम वाघमारे अमर रहे, अमर रहे. शहीद भीमसेने प्रतिभा तायडे अमर रहे, अमर रहे. शहीद भीमसेने सुहासिनी बनसोड अमर रहे, अमर रहे. शहीद भीमसेने.